एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नवरात्री सण वाईटावर चांगल्या विजयाचं प्रतीक आहे आणि रावणावर भगवान रामाच्या विजयाशी एकरूप आहे. नवरात्र सण हा भारतभर साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण असून जो दुर्गादेवीच्या नऊ रूपांच्या उपासनेला समर्पित आहे. हे नऊ दिवस मा दुर्गेच्या नऊ अवतारांना समर्पित आहेत. मा शैलपुत्री, मा ब्रह्मचारिणी, मा चंद्रघंटा, मा कुष्मांडा, मा स्कंदमाता, मा कात्यायनी, मा कालरात्री, मा महागौरी आणि मा सिद्धिदात्री अशी ही देवीचे नऊ रूपं आहेत, असं अहमदनगर स्पेशल ऑलिम्पिकच्या अध्यक्षा धनश्री विखे यांनी सांगितलंय. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं प्रवरा शैक्षणिक संकुलामध्ये सहकारातून समृद्धीकडे या अंतर्गत प्रवरा शारदीय नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं होतं. यावेळी धनश्री विखे बोलत होत्या. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथील कला, विज्ञान, वाणिज्य आणि संगणक महाविद्यालय या ठिकाणी प्रवरा शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. जिल्ह्याच्या स्पेशल ऑलिम्पिकच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते घटस्थापना होऊन नवरात्रोत्सव सुरू झाला. यावेळी संस्थेच्या संचालिका रोहिणी निघुते, शोभना सोनवणे, अलका दिघे, सरपंच अलका गायकवाड, महाविद्यालयाचे कॅम्पस संचालक डॉक्टर महेश खर्डे, प्राचार्य doctor Devidas Dabhade, doctor Gholap S R, Pachore S R, Pardhe, doctor Rohmare यांची उपस्थिती होती.
आपल्यालाही आपलं अस्तित्व कुठंतरी निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्याच गोष्टी हँडल करायच्या असतात आणि ती जबाबदारी असते आपली आणि आपण ती चांगल्या पद्धतीने पार पाडतोय याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आता नऊ दिवस आपल्या संस्थेमध्ये खूप सुंदर सुंदर कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, जसं मॅडमनी प्रत्येक दिवसाच्या कार्यक्रमाबद्दल सांगितलंय. खरं तर हे जे कार्यक्रम आहेत हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण ह्या कार्यक्रमातून तुमचं स्टेज डेअरिंग होणार, तुम्हाला बऱ्याच गोष्टीचं वेगळं वेगळं ज्ञान तुम्हाला मिळणार. ह्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. म्हणून मी विनंती करेल प्रत्येक मुलीला इथे की आज जसं या सुंदरशा नवदुर्गा इथे उभ्या आहेत, तसंच बाकीच्यांनी सुद्धा या नऊ दिवसामध्ये कशा ना कशामध्ये भाग घ्या आणि स्वतःचं सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा.
आत्मविश्वास वाढवा, कारण आज जे तुम्ही कॉलेजमध्ये शिकताय ते बाहेर गेल्यानंतर त्याच्यातली एकच गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे, ती म्हणजे तुमचा आत्मविश्वास. बाहेर गेल्यावर तुम्हाला कशात किती मार्क पडले हे कुणी विचारत नाही. तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूमध्ये बसता, तुम्हाला पैकीच्या पैकी जरी मार्क असले आणि तुम्ही जर इंटरव्ह्यूमध्ये बसलात आणि प्रश्नाची एकही उत्तर तुम्हाला देता आली नाही कारण तुम्हाला भीती वाटते, तुमचा कॉन्फिडन्स लो आहे, तर तुम्हाला कुठेही नोकरी मिळणार नाही. पण ज्याला कदाचित एटीकेटी लागली असेल, नापास झाला असेल, पण बोलायला एकदम चंट असेल, त्याला कोणचीही कंपनी कुठेही सहज नोकरी लागते. कॉलेजमध्येच तुम्हाला शिकवल्या जातात की तुमचं स्टेज डेअरिंग, तुमचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा. त्याच्यामुळंच हे सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी आपण कॉलेजमध्ये आणतोय आणि त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. आता मॅडमनी खरं समजूनही सांगितलं की नऊ दिवसाचं महत्त्व काय. हे जे आपण घट बसवतो, सॉरी शब्द विसरले, घट बसवतो, ह्या घटाचं महत्त्व आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे दांडिया वगैरे हे ज्या सगळ्या गोष्टी असतात ह्या बाहेरून आल्यात. आपल्या महाराष्ट्रामध्ये या घटाचं महत्त्व जास्त असतं, कारण ह्या पुढं आपण पिकं लावतो, मग आपल्याला कळतात की ह्या वातावरणामध्ये किंवा पुढं चालून आपल्या शेतामध्ये काय कोणची गोष्ट चांगली उगणार आहे, ह्या गोष्टीचं महत्त्व म्हणजे हा घट असतो. हा उगाचच लावत नाही. याच्यामध्ये पूर्वीचे लोक अभ्यास करायचे की आता आपण कोणचं पीक लावलं पाहिजे, कोणत्या पिकातून आपल्याला जास्त फायदा होणार आहे, ह्यासाठी हे घट बसवतात. म्हणून आपण जे सण साजरे करतो हे का करतो हा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे आणि या प्रश्नाची उत्तरं तुम्ही शोधून काढली पाहिजे, कारण प्रत्येक सणामागे काही ना काही आपलं खूप सुंदर शास्त्र आहे आणि जेव्हा तुम्हाला ते कळतं ना तेव्हा तुम्ही कोणता पण सण इतका आनंदाने साजरा करतात, म्हणजे तुम्हाला ते असं वाटत नाही की बाबा सांगितलंय म्हणून करा. आजकाल आपण कोणत्या गोष्टीचा प्रश्न विचारण्यात विचारतो मोठ्यांना तर ते एकच उत्तर देतात की बाबा प्रथा चालू आहे, करत राहा. आपल्या मनाला आज ते पटत नाही, कारण आपल्यामध्ये ती प्रश्न विचारण्याची सवय निर्माण झालेली आहे. मग त्या ठिकाणी प्रश्न विचारा, जर समोरच्याला माहीत नसेल तर ज्याला माहिती आहे त्याला विचारा किंवा पुस्तकात शोधा, पुस्तकात सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. आणि नक्कीच तुम्हाला प्रत्येक सणाचं महत्त्व करे कळेल आणि प्रत्येक दिवसाचं महत्त्व कळेल आणि प्रत्येक सण साजरा करायला तुम्हाला आनंद मिळेल.
नवरात्रीच्या काळामध्ये गव्हाची पेरणी केली जाते, कारण शास्त्रामध्ये गहू हे सृष्टीच्या प्रारंभानंतरचं पहिलं पीक मानलं जातं. जव किंवा गहू अन्न आहे आणि अन्नाला हिंदू शास्त्रामध्ये ब्रह्मदेवाचा मान दिला जातो. त्यामुळं नवरात्रीत याची पूजा केली जाते. यामुळं देवी देवतांच्या पूजेमध्ये गहू, जव पेरणं हे शुभ मानलं जातं. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.